भाजपचा विरोध झुगारून अजितदादांनी नवाब मलिकांना जनसन्मान यात्रेत आणलं. मलिकांना महायुतीत न घेण्याची भाजपची भूमिका कायम, फडणवीसांनी केलं स्पष्ट. काँग्रेस आमदार झिशान सिद्दीकी अजितदादांच्या जनसन्मान यात्रेत, राष्ट्रवादीत प्रवेश जवळपास निश्चित, तर सिद्दीकींवर पक्ष कारवाई करणार, नाना पटोले यांची माहिती. जिथे अनुकूल परिस्थिती तिथेच अजितदादा लढतात. शरद पवारांनी अजितदादांना डिवचलं. अजितदादा बारामतीऐवजी कर्जत जामखेडमधून लढणार असल्याची चर्चा. राज्यातील विधानसभा निवडणुका डिसेंबरमध्ये लाडकी बहीण योजनेसाठी निवडणुका लांबणीवर टाकल्याचा आरोप, तर महायुतीच्या नेत्यांना पराभवाची भीती, विरोधकांचा हल्लाबोल. मंत्री रवींद्र चव्हाण कुचकामी, रामदास कदमांचा ठाण्यातील मेळाव्यातून हल्लाबोल. रामदास कदम अडाणी माणूस, रवींद्र चव्हाणांचा पलटवार. रामदास कदमांनी भाजपावर आरोप करणं चुकीचं, फडणवीसांची प्रतिक्रिया. मराठ्यांचं आरक्षण फडणवीसांनी रोखलं, जरांगेंचे फडणवीसांवर आरोप. मी अडथळा आणतोय असं शिंदेंनी सांगितलं तर राजकारणातून संन्यास घेईन, फडणवीसांचा पलटवार. शिंदेंकडूनही फडणवीसांचा विरोध नसल्याची माहिती. शरद पवार महाराष्ट्रातील शकुनी मामा, सदाभाऊ खोतांची शरद पवारांवर टीका. फडणवीसांनी मराठा समाजाला दिलेलं आरक्षण घालवल्याचाही सदाभाऊ खोत यांचा पवारांवर आरोप. भाजप आमदार आशिष शेलारांनी घेतली राज ठाकरेंची भेट. आशिष शेलार आणि राज ठाकरेंच्या भेटीचं कारण गुलदस्त्यात.